श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 10 तारखेला आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला मूठभर धण्यांचा एक उपाय करायचा आहे. ज्यावेळेस आपण हे मूठभर धणे आपल्या घरामध्ये ठेवू तर आपल्या घराची आर्थिक भरभराट होईल, त्याचबरोबर घरामध्ये धनधान्य, सुख, संपत्ती, पैसा याची कधीच कमी पडणार नाही. इतका महत्त्वाचा हा उपाय आणि खूपच महत्त्वाचा हा जो दिवस आहे तर या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अक्षय तृतीयेचं महत्त्व हे सर्वांनाच माहीत आहे आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं सुद्धा आहे की अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे, अक्षय तृतीया का साजरी केली जाते. तर आता हा जो उपाय तुम्हाला सांगते आहे मूठभर धण्यांचा, आता हे उपाय जे आहे तर ते तुम्ही घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर घरातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्हाला तुमच्या परमेश्वराचं ध्यान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लगेच आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजामध्ये एक तांब्याभर पाणी तुम्हाला टाकायचं आहे, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पितर हे पृथ्वी तलावरती येऊन आपल्या दरवाजाच्या बाहेर बसलेले असतात आणि ज्यावेळेस आपण हे पाणी त्या दरवाजामध्ये टाकतो तर त्यावेळेस त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. त्यानंतर आपल्या उंबरठ्याचं आपल्याला पूजन करायचं आहे, हळदीचं लेपन द्यायचं आहे, माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्यानंतर उंबरठ्याचं पूजन झाल्यावर तुमच्या जे देवघर असतं आपलंवालं तर त्या देवघराचं पूजन करायचं आहे. त्यानंतर अक्षय तृतीयेची जी मांडणी आहे, अक्षय तृतीयेच्या पूजेची जी पद्धत आहे तर ती पूजा तुम्हाला करायची आहे. या दिवशी लक्ष्मी नारायणाचं सोबत पूजन करावं. या दिवशी लक्ष्मीचं पूजन केले तर लक्ष्मी अतिशय प्रसन्न आपल्या घरावरती होत असते. तर या दिवशी आवर्जून लक्ष्मीचं पूजन करावं. आता ज्यावेळेस आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीचं पूजन करणार आहोत किंवा अक्षय तृतीयेचं पूजन करणार आहोत तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जर तुम्ही पूजन करणार नसाल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आता सुतक पिरियड्स वगैरे असेल तर त्या टायमिंगमध्ये तुम्हाला उपाय करता येणार नाही, त्यामुळे कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता अक्षय तृतीया ही शुक्रवारी आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असतो. अक्षय तृतीया शुक्रवार आणि लक्ष्मीपूजन इतका महत्त्वाचा हा दिवस, त्यातल्या त्यात रवियोग, त्यातल्या त्यात सर्वार्थ सिद्धियोग आणि गजकेसरी योग या दिवशी तयार होत आहे. तर खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. या दिवशी तुम्हाला मूठभर धणे तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचे आहे.
आता घरामध्ये असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. ऑलरेडी असणारे धणे तुम्ही जर घरातले वापरले तरीही चालेल. आता काय करायचं आहे बघा, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे मूठभर धणे ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला आता हा पहिला जो उपाय आहे तो आपण आपल्या घरातील ज्या काही नकारात्मकता आहे त्या दूर करण्यासाठी आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी करत आहोत. तर हे जे धणे आहेत, धण्यांवरती तुम्हाला पोटली तयार करायची आहे. तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करायची आहे किंवा ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तिथे बसायचं आहे आणि ही पोटली हातात धरायची आहे. हातात धरले की तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमची सेवा त्याच्यावरती रुजू करायची आहे. किती वेळेस तर तुम्हाला 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि एकदा विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. या दोन सेवा त्यावरती रुजू केल्या की ही पोटली तुम्हाला एक 5 मिनटं तिथे देवघरात किंवा ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तिथे ठेवायची आहे. माता लक्ष्मीला नमस्कार करून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे लक्ष्मीनारायणाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आता लक्ष्मीनारायणाचं मंदिर नसेल तर मारुतीचं मंदिर म्हणजेच हनुमंतरायाचं जर मंदिर असेल तर तिथे ठेवा. प्रत्येक गावामध्ये हनुमंतरायाचं मंदिर असतं तर तिथे तुम्ही ठेवली तरी चालेल. आता जर लक्ष्मीनारायणाचं मंदिर नसेल तर तुम्हाला पर्याय सांगितलेला आहे मी की मारुती मंदिरामध्ये ठेवा. त्यानंतर आता हा तिथे गेल्यानंतर तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आता दुसरा उपाय, आपल्याला आपल्या घरामध्ये धन संपत्ती पैसा सुख वाढावं यासाठी आपल्याला हा पुढचा उपाय करायचा आहे. आता ह्या उपायासाठी 1 रुपयाचं एक नाणं, एक लवंग, एक कवडी, एक हळकुंड आणि चिमूटभर धणे तुम्हाला घ्यायचे आहे. आता सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये जी कुंडी असते, आता तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर तुमच्या शेतामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. शहरामध्ये राहत असाल तर आपलं जे घरामध्ये झाडं लावत असतो आपल्या बाल्कनीमध्ये, तर त्या कुंडीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला जे आपण आत्ता मी तुम्हाला साहित्य सांगितलं की एक लवंग, एक कवडी, एक हळकुंड आणि 1 रुपयाचं नाणं, तर हे सर्व तुम्हाला त्या कुंडीमध्ये टाकायचं आहे. खोल खड्डा घ्यायचा, त्यामध्ये टाकायचं, वरनं माती टाकायची आहे. त्यानंतर थोडेसे मूठभर धणे घ्यायचे आहे, देवघरासमोर बसायचं आणि त्यावरती परत तुम्हाला 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकम आणि एक वेळेस विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. आणि हे जे मूठभर धणे आहे, माता लक्ष्मीला सांगायचं की माझ्या घरामध्ये नेहमी सुख संपत्ती पैसा धन दौलत याची कधीच कमतरता येऊन देऊ नको, नेहमी माझं घर सुखसंपत्तीने भरलेलं असू दे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. आणि त्यानंतर हे जे धने आहेत, ज्या कुंडीमध्ये आपण हे बाकीचं साहित्य ठेवलं त्या कुंडीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि असं म्हणतात की ज्या प्रकारचे हे धने उगवतात, म्हणजे आता जसे जसे ते धने मोठे होतील तसतशी आपली प्रगतीही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. तर असा हा प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. बघा, आपण मंगल कलश आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो, तर त्या मंगल कलशाच्या नारळाला ज्यावेळेस कोंब येतो तर तो कोंब जसा जसा वाढतो, जसजसं त्याचं झाड तयार होतं तसतशी आपली प्रगती होत जाते. त्याच पद्धतीचा हा उपाय आहे. जसजशी ते धने मोठे होतील, जसजशी त्याला कोथिंबीर येईल, तसतशी आपली आपली प्रगती ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत जात असते. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. वर्षातून एकदाच आपल्याला हा उपाय करता येतो. या दोन्ही उपायांपैकी कोणताही उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला जो सोपा वाटेल तो. दोन्ही करायचे असेल तर दोन्हीही करू शकता, काहीही हरकत नाही. सुतक पिरियड्समध्ये करू नका, करायचाच असेल तर पुढच्या एखाद्या शुक्रवारी पण तुम्ही करू शकता. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचे जे लाभ आहे तर ते बघायला मिळतील. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्यावेळेस आपण हे उपाय करतो त्याचे फायदे अनेक पटीने अक्षय आपल्यासोबत राहतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.